दर्शको नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. आज आपण अशा एका व्यक्तींना भेटण्यासाठी आलेलो आहोत की ते त्यांच्या जो त्यांचा व्यवसाय आहे किंवा त्यांचं जो उपजीविकेचं नोकरीचं साधन आहे हे सांभाळतच या पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय आणि पर्यावरण संवर्धनाची आज जी काळाची गरज आहे ही गरज ओळखून गेल्या 16 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. कशा पद्धतीने काम करतायत आणि हा त्यांचा यज्ञ अविरतपणे 16 वर्षापासून सुरू आहे. शिक्षकी पेशा करत असताना विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करतच त्या विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल गोडी निर्माण करणे आणि पर्यावरण सुधारण्यासाठी वृक्ष लागवड करण्यासाठीचा यज्ञ सुरू केलेला आहे. ते आहेत आमच्यासोबत पदार सर. पदार सर, सर्वप्रथम मी सिटी न्यूजमध्ये तुमचं स्वागत करतो. आम्हाला सांगा की नेमकं तुमचा हा शिक्षकी पेशा असताना, व्यवसाय असताना ह्या पर्यावरणाच्या संदर्भाची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
पर्यावरण क्षेत्रात काम करत असताना बालपण फार महत्वाचं होतं. बालपण समृद्ध अशा निसर्गात गेलं, जैवविविधता भरपूर होती, जागतिक तापमानवाढीचे प्रश्न नव्हते आणि असं नटलेला गरीब परिस्थिती गरीब होती, खेडे गरीब होते, आर्थिक परिस्थिती आमची गरीबच होती, परंतु समृद्ध निसर्ग होता. तो समृद्ध निसर्ग आज दिसत नाही. तेव्हा असं
हो, म्हणजे मला असं आठवतंय सर की जेव्हा शाळेमध्ये जायचो अनवाणी पायानं आपण, तर पावसाळ्यामध्ये सगळीकडे तरोट्याची झाडं बरीच असायची आणि रंगीबेरंगी फुलपाखरं एवढे बागडायचे की कधी कधी आपल्या कपड्यांना सुद्धा त्या फुलपाखरांचा रंग लागायचा.
हो हो हो, बरोबर आहे.
आता मात्र ते हल्ली ते चित्र दिसत नाही.
आता ते नाही. मला एक आठवण बालपणातली तुम्हाला सांगायला आवडेल की लहानपणी आमचा खेळ असायचा, शिवना नदीच्या काठावर आमचं गाव आहे आणि नदीला जे पाणी यायचं, छोटे छोटे डबके तुंबायचे, तर पाणी असायचं, तर त्या डबक्यामधले एका डबक्यातले कासव दुसऱ्या डबक्यात सोडणे हा आमचा छंद होता.
छंद,
पण आज कासव मला असं वाटतं चित्रात विद्यार्थ्यांना दिसतं आणि हे कुठंतरी मनाला फील होत होतं.
अगदी बरोबर.
आपण जग बदलू शकत नाही, पण आपण स्वतःला बदलू शकतो. मग आपण बदलत असताना एक शिक्षक म्हणून वर्गातल्या 50 विद्यार्थ्याचा आपण रोल मॉडेल असतो, तेव्हा हे करत असताना त्या विद्यार्थ्यावर याचा परिणाम होतो, म्हणून आपण हे काम करायला पाहिजे असं पण मनाला वाटायला लागलं आणि हा छंद, हे काम जोपासत गेलो.
बरं, आता मग 16 वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही ही संकल्पना सीड बॉलची संकल्पना त्यावेळेस मला वाटतं एवढी काही प्रचलित नव्हती, परंतु रोपं तुम्ही तयार करायचा, तर सुरुवातीला तुम्ही किती रोपं तयार केली?
नाही, सुरुवातीला 50 रोप बेलवृक्ष आहे. आता ती ती कल्पना मी माझ्या मनात अशी आली की आज महादेवाच्या पिंडीवर आपण बेलपत्र वाहतो, ती बेलपत्र भविष्यात राहणार का, का आपल्याला कागदी स्वरूपात व्हावं लागतील, याची मला मनाला कुठंतरी वाटायला लागली.
बेलपत्र वाहत. अच्छा,
आणि ती खंत वाटल्यामुळं असं वाटलं आपण 5-25 रोपं दरवर्षी तयार करावी आणि एखादं महादेवाचं मंदिर तिथं वाटप करायला काय हरकत आहे. आणि मी ज्या गावात ड्युटी करत होतो पळशी, छत्रपती संभाजीनगरपासून एक 7 किलोमीटरच्या अंतरावर हे गाव आहे. त्या गावामध्ये बकुलेश्वरचं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे आणि आत्ताच पारदेश्वराचं पण मंदिर झालं. या दोन्ही ठिकाणी 10, 15, 20 वर्षापूर्वी विद्यार्थ्यांनी नेलेले आणि त्यांना मी एक प्रसाद म्हणून म्हणायचो, हा महादेवाचा प्रसाद, शिवमंदिराचा प्रसाद म्हणून हे घेऊन जातो मी.
प्रसाद आहे, प्रसाद आहे. हा हा,
आणि आज त्याच्याबरोबर विद्यार्थी सेल्फी काढतात, त्यांचे पालक ते बघतात, त्यावेळेस मनाला एक आनंद होतो आणि चांगलं काम असं वाटतं की एक सुख बी त्याच्यापासून मिळतं आपल्या मनाला.
बरं. मग आता हे करत असताना मग पुढे तुमची ती हे रोप करण्यासाठी बिया संकलित करायला लागणार असतील आणि मग तुम्ही आता सीड बॉलची संकल्पना आणली, मग या बिया सगळ्या कुठून मिळत होत्या?
सीडबॉलची संकल्पना तर ह्या 4-5 वर्षामध्ये झाली की मध्यंतरी कोविडच्या काळाच्या अगोदर आपल्याकडे 18-19 साधारणतः दुष्काळी परिस्थिती होती आणि मी दरवर्षी रोपं तयार करायचं. पर्यावरणाचा एक छंद म्हणा किंवा आपली एक सेवा म्हणा, ती छोटंसं काम आपण करायला पाहिजे अशी माझ्या मनात एक इच्छा पहिल्यापासून होती.
हा
आपण नोकरी करत असताना तीच जोपासायची, तर मध्यंतरी दुष्काळ झाला, पाणी कमी पडलं, आम्हाला प्यायलाच पाणी नाही राहिलं.
हा हा हा
मग त्यावेळेस आपण पाणी कमी पडल्यामुळे आता रोपं तर वाढू शकत नाही, मग ह्या 2 वर्षात काय करायचं?
हम्म,
मग त्यावेळेस मला असं वाटलं आपल्या गावाकडे मोठ्या प्रमाणात आपण सीड असतात, बी उपलब्ध राहतं.
हा,
मग शिवनाच्या काठावरून मी माती आणली आणि मग आपण असे सीडबॉल जर तयार केले, नाही आपण रोपवाटिका तयार करू शकतो तर सीडबॉल तरी तयार करू शकतो, कमीत कमी पर्यावरणातलं ते काम करू शकतो.
अच्छा, क्या बात.
म्हणून तिथे तो विचार पुढे आणि हळूहळू विद्यार्थ्यांना, पालकांना, बऱ्याच पर्यावरण सर्वांना तो विचार आवडला आणि मला असं वाटतं आज तर बऱ्याच भागात असे सीडबॉल तयार करणाऱ्या सेवाभावी संस्था त्याच्यातून तयार पण झाल्या.
आणि तुमच्या माध्यमातून मला वाटतं आतापर्यंत जवळजवळ 25,000 सीड बॉल तुम्ही वाटप केलेले आहेत.
हो, 25,000च्या वर सीडबॉल तयार पण केले, काही वाटप केले. या वर्षी सुद्धा 5,000 सीडबॉल आमचे तयार आहे.
क्या बात.
हा,
बरं सर, जेव्हा तुम्ही मुलांना हे सगळं असं करायला मुलांना सहभागी करून घेता, विद्यार्थ्यांना कधी असं वाटत नाही की हे उगीच आमच्या मागे लावलं का वगैरे?
नाही नाही नाही, विद्यार्थ्यांना केव्हाही वाटत नाही.
हा
विद्यार्थी म्हणजे मुळात आपण सर्वच जण, माझी शिक्षणाची विचार असा आहे की आपण सगळेजण निसर्गप्रिय आहोत आणि निसर्ग आपल्याला ते शिकवण देत असतो. आणि निसर्ग जेव्हा आपण निसर्गात जातो, सीडबॉल पेरणीला जातो, तर त्या परवा समजा एक डोंगर टेकडी असेल, त्याच्यावर वाहणारा झरा विद्यार्थ्याला अट्रॅक्ट करतो.
हा
तो जेव्हा काय करतो, त्या तिथे सीडबॉलची पेरणी करतो, ते उगवलेलं रोप पाहतो, त्याच्यानंतर त्याला तो आनंद भेटतो, निसर्गाची भ्रमंती भेटते आणि कुठेतरी अभ्यासापासून तो एक मुक्त आणि आनंदी जीवन सुद्धा विद्यार्थ्याला त्याच्यामध्ये मिळतं.
हा, वा,
त्याच्यामुळे विद्यार्थ्याला त्याचा कंटाळा कधीच येत नाही. उलट विद्यार्थी मला उत्सुकतेनं सर आलेला सण आपल्याला पर्यावरणपूरक कसा करायचा याच्या संदर्भात विद्यार्थीच नवीन नवीन आयडिया देतात, हो संकल्पना देतात विद्यार्थी, आणि ते स्वतःहून इंटरेस्ट पण घेतात विद्यार्थी.
संकल्पना देतात. वा वा. बरं, आता सर तुम्ही कुठल्या वर्गाला शिकवता?
मी माध्यमिकचा शिक्षक आहे, 8, 9, 10 तिन्ही वर्गाला शिकवतो.
बरं, आता तुमच्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या किती आहे, पटसंख्या?
विद्यार्थी संख्या 850 ते 900च्या दरम्यान यावर.
बरं, मग आता ह्या तुमच्या उपक्रमामध्ये फक्त तुमच्या वर्गाचे विद्यार्थी सहभागी होतात का बाकीच्या तुकड्यांचे सहभागी होतात?
नाही, बाकीचे पूर्णच होतात. तसं शासनाचा
गोळा करून ते बिया करणे, हे बॉल तयार करणे, हे सगळे काम करतात. यांचे पालक कधी तक्रार करतात?
नाही, पालकांनी गेल्या 16 वर्षात त्याच्याबद्दल तक्रार केली नाही, परंतु अभिनंदन केलं, कौतुक केलं आणि पालकांचा खूप मोठा सपोर्ट असतात. आता मला सांगायला आनंद होतो की माझे विद्यार्थीच आता पालक झालेले.
क्या बात आहे.
हा, 96ची बॅच माझी पहिली होती, आता 27, हा आता तेच पालक झाले.
<laughs> हा, ते आता पालक झाले.
ते सांगतात सर तुम्ही एवढ्या वर्षापर्यंत पर्यावरणाचं काम जोपासता, म्हणजे खूप त्यांच्या प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या. आता सोशल मीडिया सुरू झाला, 96ला नव्हतं, पण आता सोशल मीडियावर त्यांच्या प्रतिक्रिया येतात विद्यार्थ्याच्या. तशी पालकाची मला आतापर्यंत कोणतीही तक्रार नाही, त्यांनी उलट कौतुकच केलं त्या कार्यक्रमाचं.
धन्यवाद सर, आपण आमच्याशी बातचीत केली आणि एवढी सगळी माहिती दिली. तुमच्या या उपक्रमाला वैयक्तिक माझ्या त्याचप्रमाणे आमच्या JNC city news परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. हा उपक्रम आपला असाच अविरतपणे चालू राहो. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला दर्शको आम्हाला नक्की तुम्ही कळवा, कारण ह्या JNC city न्यूजनं एक उपक्रम हाती घेतलेला आहे की विदर्भातल्या ज्या पालख्या आणि दिंड्या पंढरपूरला जातात वारी करण्यासाठी, त्या वारकऱ्यांच्या माध्यमातून परभणी ते पंढरपूर या रस्त्याच्या दुतर्फा आम्हाला झाडं लावायची आहेत, तिथे झाडं वाढवायची आहेत, कारण रस्ते रुंदीकरण झालं आणि रस्त्याच्या बाजूची झाडं सगळी कापल्या गेली, त्यामुळे वारकऱ्यांना सावली मिळत नाही. म्हणून या वर्षीपासून आम्ही हा उपक्रम सुरू करत आहोत आणि हा उपक्रम राबवण्यासाठी आम्ही पदार सरांची मदत मागितली होती की आम्हाला तुम्ही सीड बॉल द्या म्हणून, तर त्यांनी ते मान्य केलेलं आहे आणि आनंदाने त्यांनी आम्हाला ते सीड बॉल देऊ केले. या वर्षीपासून दरवर्षी त्या पालखीमध्ये दिंडीमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांच्या हस्ते आम्ही हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू करत आहोत. 28 जूनला पहिला कार्यक्रम परभणी जिल्ह्यामध्ये शिंगणापूर पाटी या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. त्या ठिकाणी डिग्रसची दिंडी येते, त्या दिंडीमध्ये जवळजवळ 350 ते 400 वारकरी आहेत, त्यांच्या माध्यमातून हा आपण उपक्रम राबवतो आहोत. तर या उपक्रमाबद्दल आणि सरांच्या या उपक्रमाबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं प्रेरणास्थान आहे. नमस्कार.